मागे या जरा माग आणि पुन्हा एक या मिनिटाने रिक्वेस्ट आहे आपल्याला प्लीज मिनिट थँक्यू यानंतर लताताई ताई छाडायचं स्वागत एक मिनिट इकडे बघा Thank you. और एक स्माइल, कदम दादा आमचे मार्गदर्शक जय भीम सर्वप्रथम विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकाळ हे खांद्याला खांदा लावून येण्याचं सगळ्यांनी ठरवलं या पुढे या पाहत या चला विजेमो तुम्ही चला भैया या लवकर लवकर स्वरूपात मुलांचं झालं एक चार पाच महिलांचं घेऊ बाकी एक म्हणजे फोटो आहे ताई या था था खाली दोन चार प्लीज एवढा वाईट येणार नाही धम्मगिरी नगर मध्ये जवळपास पस्तीस लाखाचा रोडाचा कामाचं आज भूमिपूजन झालं आणि ताबडतोब कामाची या ठिकाणी सुरुवात होणार आहे आज या कार्यक्रमाला आमचे शहर प्रमुख श्री श्री राजपूत आमचे उपशहर प्रमुख बाबाजी तायडे आणि या भागातील फार मोठ्या संख्येने जमलेले सर्व माता बंधू भगिनीनी आणि या भागातील लागले कारण शेवटी काम करत असताना आपण सर्वांनी पूर्वी पाहिलेलं आहे की प्रत्येक याच्यामुखामधे आम्ही काम करायचा प्रयत्न शंभर टक्के करत असतो आमचे पालकमंत्री असतील त्यांनीही मदत केली आम्हाला या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचे खासदार साहेब आहेत त्यांनीही मदत केली आणि या माध्यमातून आम्ही खरं पाहिलं तर पहिल्यांदा कोणी येत नव्हतं आपल्याला माहिती आहे सांगायची गरज नाही आता शहराचा कुठला भाग राहिला नाही की त्या भागामध्ये तो आमदार जात नाही तुम्ही पाहिलं असेल की एक एक गल्ली अशी के केली की खरं पाहिलं तर मी तर आनंद आहे माझ्या मतदारसंघापुढं बोलतो हो। की एकनाथ साहेबांनी मला जेवढी मदत केली मी जीवनात विसरू शकत नाही मी त्यांना म्हणलं मला काही दिलं नाही तरी चालेल पण माझ्यासाठी नाही पण माझ्या माता बंधू भोगिनीसाठी आपण तुम्ही पैसे मला द्या की लहान लहान मुलं पाण्यामध्ये बसून जेवताय इतका वाईट तर माझी विनंती आहे आणि खरंच सांगतो त्यांनी विनंती मान्य करून इतका पैसा दिला तुम्ही माझ्यावर चला तुम्ही रोड पाहिले ते म्हणणार आजही त्या जा। यावेळेस जातो तर तिथल्या कुठल्या तरी बहिणीने मला पाहिला की त्याच्या डोळ्यात मध्ये अरे मला चुकता कशाला रडते आपल्याला शिंदेसाहेबांनी एवढं पैसे दिले म्हणजे सांगायचं उद्या की लोकांना सुद्धा आमच्यावर एवढा विश्वास आहे कधी कोणाला खोटं बोलत नाही आणि खोटं बोलवून कधी काही काम करत नाही म्हणून आज या शहरामध्ये आम्ही सर्वच आमचे सर्व पदाधिकारी या शहरामध्ये चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करायला लागले मी या ठिकाणी बाबा ताडेचाच त्याचबरोबर आमचे विश्वनाथ राजपूतचा मनापासून धन्यवाद देईन कारण की शहराचं पूर्ण काम सांभाळतात त्याबद्दल आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईल शहरातले राहिलेले थोडेच रोड मी असं म्हणत नाही की शंभर टक्के झाले थोडे रोड बाकी आहे ते रोडसुद्धा या येणाऱ्या मार्चमध्ये शहरात कुठंच मातीचे रोड राहणार नाही पूर्ण रोड कसे होतील त्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करून करून देणार आहोत आज या ठिकाणी बाबा ताडे एक चांगला कार्यक्रम ठेवला त्यांनी बोलवलं त्याबद्दल त्यांच्या आणि या भागातील सर्व नागरिकांचा मनापासून धन्यवाद मानतो कार्यकर्त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला कारण शेवटी ज्यांना लोकांना त्यांना आनंद वाटला बाबा तायडेच्या माध्यमातून त्यांनी सर्व पाहिलं आणि ते पाहिल्यानंतर त्यांना वाटलं की आपण सुद्धा या पक्षामध्ये काम करावं त्या माध्यमातून त्या सर्व लोकांनी या ठिकाणी प्रवेश केला मी त्यांचंही मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो आणि भविष्यामध्ये आपण सर्व एकत्र बसून चांगलं काम या शहरासाठी आपण सातत्यानं करत राहू असं या ठिकाणी त्या नवी मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय निश्चित आमच्या प्रभा क्रमांक तीन मधील संपूर्ण परिसराचा विकासाची गंगा विकासाची लाट विकासाची सुनामी आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनात नेतृत्वात आणि त्यांनी जे भरघोस निधी आमच्या लाडके आमदार कर, कार्य कार्यसम्राट आमदार प्रदीप भैया जयस्वाल साहेब यांच्या शब्दाला मान देऊन जे आमच्या परिसराला भरघोस निधी देत आहेत त्यानंतर आमच्या पालकमंत्री महोदयांच्या नेतृत्वात आमच्या परिसराला जे निधी मिळत आहेत निश्चित त्या त्यामुळे त्या आमच्या संपूर्ण प्रभाग क्रमांक तीन मधील सगळ्या परिसराचं डेव्हलपमेंट अतिशय झपाट्याने होत आहेत आणि नागरिक युवा आज बघा तुम्ही आज कार्यक्रम होता रस्त्याचे भूमिपूजन आणि रस्त्याचा या प्रसंगी शेकडो परिसरातील युवकांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे शिवसेनेमध्ये त्याचबरोबर महिलांनी सुद्धा प्रवेश केलेला आहे शिवसेनेमध्ये तर सांगण्याचं सा तात्पर्य आता नागरिकांना कळून चुकलेलं आहे की एकनाथराव शिंदे साहेबांनी ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये एक विकासाची एक लाट आणलेली एक सुनामी आणलेली आहे आणि त्या माध्यमातून मग त्यांनी ज्या योजना आणि ज्या ज्या प्रकारचे ते म्हणजे कार्य संपूर्ण महाराष्ट्रात करतात त्यामुळेच आम्ही त्यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय पालकमंत्री यांच्या नेतृत्वामुळे आदरणीय कार्यसम्राट आमदार प्रदीप भैया जयस्वाल साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मागील एक वर्षापासून आम्ही जे जानेवारीमध्ये जे प्रवेश केला होता साहेबांच्या नेतृत्वात आणि त्यांनी आम्हाला जो न्याय दिला आणि या प्रभागाचा मध्य विधानसभेचं जे मला नेतृत्व दिलं साहेबांनी निश्चित त्या माध्यमातून आम्ही संपूर्ण प्रभागाची विकास कामाच्या माध्यमातून एक पलट करत आहोत आणि मला खात्री आहे की उर्वरित राहिलेले जे काही रोड असतील किंवा जे काही कामं असतील ते सुद्धा आम्ही टप्प्याटप्प्याने म्हणजे प्रत्येक आठवड्यामध्ये प्रत्येक आठवड्यामध्ये रोड असेल ड्रेनेज असेल नळ असेल जलकुंभ असेल आम्हाला सांगताना आनंद होत आहे की आमच्या परिसरामध्ये एक लोक एका जलकुंभासाठी तरसतात एका एका पाण्याच्या टाकीसाठी आम्हाला दोन दोन जलकुंभ या ठिकाणी मिळालेले आहेत आणि निश्चित हे संपूर्ण एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वामुळे आदरणीय पालकमंत्री साहेबांच्या नेतृत्वामुळे आदरणीय संजय शिरसाट साहेबांच्या नेतृत्वामुळे आणि या विभागाचे जे आमचे पालकत्व ज्यांनी स्वीकारलेले आहे आमच्या संपूर्ण प्रभाग क्रमांक तीनचे कार्यसम्राट आमदार प्रदीप भैया जयस्वाल साहेबांमुळे या परिसराचे डेव्हलपमेंट आणि काया पलट होत आहे आणि प्रत्येक नागरिकांना प्रत्येक महिलांना प्रत्येक युवकांना समाज तर सोडूनच द्या समाजाचा इथे म्हणजे आमच्याकडे ते राजकारणच नाहीये आम्ही समाज समाजाच्या विपरीत जाऊन काम करतो ज्याप्रमाणे एकनाथराव शिंदे साहेब आणि आदरणीय आमचे नेते जे आहेत पालकमंत्री मोदय संजय शिरसाट साहेब आणि जयस्वाल साहेब आमदार जयस्वाल साहेब जे आम्हाला शिकवत आहेत की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण तर त्याच्याच त्यांच्या बोलण्यावर त्यांच्या मार्गदर्शनावर आम्ही पावलावर पाऊल ठेवून मी व माझे संपूर्ण सहकारी आमचे सर्व मार्गदर्शक माता भगिनी युवक आमच्या ह्या परिशा, परिसराच्या नेतृत्वासाठी परिसराच्या विकासासाठी आमच्या आम्हाला खांद्याला खांदा लावून वेळ आता बघा एका दिवसामध्ये म्हणजे काल ठरलं आणि आज लगेच ह्या पस्तीस लाखाच्या रोडच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम एवढा म्हणजे भव्य आजच्या ह्या कार्यक्रमाला पाचशे ते सातशे म्हणजे एका दिवसामध्ये नागरिक उपस्थित राहतात हे काही नाही हे फक्त विकासाच्या माध्यमातून होत आहे हे काही याला आम्ही भूल थापा देत नाहीये लोकांना त्यांनी बघतायत नागरिक की गेल्या चाळीस वर्षापासून हा जो प्रभाग जो विकासापासून कोसो दूर होता धाबेसाहेब तर हा ह्या परिसराचं झपाट्याने डेव्हलपमेंट होत आहे पोलीस मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही मागच्या वेळेसच आदरणीय जयस्वाल साहेबांच्या आणि शिरसाट साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या परिसराला स्वतंत्र पोलीस ठाणे मिळावं यासाठी हे दिलं होतं एवढंच म्हणजे एवढ्या झपाट्याने आमच्या परिसराचा विकास होतो याच्या पुढे जाऊन आमच्या जे आंबेडकर चौकापासून ते मातारामाई चौकापर्यंत रस्त्याला खूप कोंडी होत होती आता जर मी मागणी करतोय आयुक्तांना मागणी केली की त्या ठिकाणी अतिक्रमण काढा आणि रहदारी पेठनगर असेल व संपूर्ण परिसरासाठी हे काढा आणि दोन महिन्यापासून मी मागणी केली आणि संपूर्ण शहरामध्ये त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्यात ता येत होते त्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की याच्यानंतर तुमची बारी येईल परंतु मी स्वतःहून माझं तिथे जुनं घर होतं डॉक्टर आंबेडकर चौकामध्ये त्या ठिकाणी पंधरा फूट अतिक्रमण मी परवाच्या दिवशीच माझ्या स्वहाताने काढलं की बा उद्या असं नाही झालं पाहिजे की बाबा दुसऱ्या दुसऱ्यां दुसऱ्यांच्यासाठी सांगतायत की रस्ते मोकळे करा आणि स्वतः अतिक्रमण ठेवून दिलं त्यामुळे मी माझं जे जुनं घर आहे माझ्या वडलं जे जुन आमचं जुनं घर आहे आंबेडकर चौकामधलं ते सुद्धा आम्ही पंधरा फूट काल कालच ते पूर्ण निष्कासित करून ते मोकळं केलेलं आहे आणि निश्चित त्या म्हणजे एक चांगला एक गुड मेसेज जातोय की आम्ही दुसऱ्यांना न सांगता आम्ही स्वतःपासून आम्ही सुरुवात करतो संपूर्ण परिसरामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे नागरिक प्रचंड खुश आहेत योग एवढे सुंदर आलेले आहेत की असा कुठला घटक नसेल मग कुठल्या डिपार्टमेंटचा व्यक्ती नसेल की तो आमच्या सोबत नाहीये प्रत्येक म्हणजे नोकरदार व्यक्ती असेल खाजगी व्यक्ती असेल महिला असेल माता भगिनी असेल सर्व प्रकारचे नागरिक आमच्या सोबत या ठिकाणी जुळतायत युवक जुडतायत सर्व क्षेत्रातील म्हणजे ऑटो रिक्षा वाल्यांपासून तर म्हणजे एखाद्या काय म्हणू आपण एखाद्या उच्च पदावर असलेल्या व्यक्तीपर्यंत कारण की विकासाच्या माध्यमातून नागरिकांना नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण होत आहेत आणि त्यांनी निश्चित त्यांनी जे आमच्यावर विश्वास ठेवतायत हे सगळं फक्त नागरिकांच्या जी अपेक्षा आणि त्यांची जी साथ आहे त्याच्यामुळेच आम्ही हे सगळं करू शकतोय याची आम्हाला जाणीव आहे आणि आमच्यावर अजून जबाबदारी वाढलेली आहे कारण की एवढ्या नागरिकांची अपेक्षा आमच्याकडे बघतायत लोक महिला बघतायत आणि आताच आदरणीय आमदार साहेबांनी सांगितलं की एक दोन तीन महिन्यामध्ये मार्चच्या नंतर सुद्धा आम्हाला इथे चोवीस तास पाणी कसं मिळेल त्या संदर्भात सुद्धा आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मागणी चालू आहे आणि पन्नास टाक्या या परिसरातल्या आणि संपूर्ण छत्रपती संभाजीनगरच्या पन्नास टाक्या ॲट अ टाइम चालू होतील असंही आश्वासित आम्हाला आमच्या नेत्यांनी केलेलं आणि निश्चित माता भगिनींचा तो मोठा प्रश्न आहे की पाण्याचा प्रश्नही निकाला लागेल हा जो प्रभाग आहे आमचा हा प्रभाग फार मोठा झालेला आहे आधी नगरसेवकाची निवडणूक एक लिमिटेड निवडणूक होती परंतु आता ही मिनी आमदारकी सारखी एक निवडणूक आहे आणि निश्चित आम्हाला खात्री आहे की आदरणीय आमच्या ह्या मध्य विधानसभेचे लाडके कार्यसम्राट आमदार प्रदीप भैया जयस्वाल साहेब यांच्या माध्यमातून निश्चित आमचे जेवढेही युतीचे आणि आमच्या पक्षाचे शिवसेनेचे नगरसेवक असतील नगर ते भरघोस आदरणीय पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून अतिशय मोठ्या लेवलवर नगरसेवक येणाऱ्या निवडणुक निवडणुकीचे महानगरपालिका सावित्री सार्वत्रिक निवडणुकीची तयारी आणि नियोजन मोठ्या जोमाने आदरणीय पालकमंत्री मोदय आणि संजय शेसाड साहेब आणि संदीपान भुमरे साहेब जे आमचे खासदार साहेब आहेत त्यांच्या नेतृत्वात चालू आहे विशेष करून मला आभार ह्या ठिकाणी मला मानायचं आहे की आमच्या ज्या पक्षाचे जे मुख्य नेते आहेत एकनाथरावजी शिंदे साहेब आम्ही त्यांना आमच्या मनातले मुख्यमंत्री कारण की कुणीच उपमुख्यमंत्री मानायला तयार नाही कारण की त्या ज्या प्रमाणे त्यांनी काम केलेलं आहे ते आमच्या सगळ्यांच्या मनातले मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या नेतृत्वात आम्ही महानगरपालिका छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेवर पुन्हा एकदा भगवा आम्ही मोठ्या जोमाना फडू फडकू आणि निश्चित आमच्या परिसराचं डेव्हलपमेंट मोठ्या जोरानं जी गती आपली चालू आहे ती अजून गतिमान करू एवढंच मी या प्रसंगी सांगतो धन्यवाद निश्चितच कारण की आमचा प्रभाग आज भाऊसिंगपुरा भीमनगर भावसिंगपुराचा जो स्लायडर हाऊस आणि कचरा डेपो आहे तिथून तर सलीम अली सरोवर बेगमपुरा पहाडसिंगपुरा कुतुबपुरा त्यानंतर हर्षनगर काही यनबाराचा भाग आहे तर ह्या संपूर्ण प्रभागामध्ये सगळ्यांना कल्पना आहे की ज्या नेतृत्वात मी काम करतो आणि त्यांनी आम्हाला नेहमी बोलतात की ॲडव्होकेट बाबा ताईडे हे कुठल्या पदावर नाही ना नगरसेवक आहे ना माजी नगरसेवक आहे तरी सुद्धा ते एवढे विकासाचे काम करू शकतात तर त्यांना एक अपेक्षा वाढलेली आहे आणि निश्चित त्यामुळं आम्हाला निश्चित संपूर्ण प्रभागामध्ये शेहेचाळीस हजार मतदारांपर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे आणि निश्चित आम्ही विकास कामाच्या माध्यमातून पोहोचलेलो आहे एकनाथ शिंदे साहेबांचं नाव आम्ही कसल्याही प्रकारचं खाली राव जाऊ देणार नाही आणि या पक्षाचं नाव सर्वोत्कृष्ट मोठा भाऊ आमचा म्हणून संबंध या पक्षाला या छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेला मानतात आणि निश्चित त्यांचा महापूर सुद्धा या छत्रपती संभाजीनगर मध्ये होईल अशी मी तुम्हाला आरे